नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण शेवग्याचं कालवण कसं बनवायचं ते बघितलं होतं. आता या व्हिडिओमध्ये आपण शेवग्याच्या शेंगांची सुक्की भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मित्रांनो, मुलं आवडीने खातील आणि अतिशय चविष्ट होणार. चिकनच्या भाजीला सुद्धा ही मागे टाकेल इतकी सुरेख ही शेवग्याच्या शेंगांची सुक्की भाजी होते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित अशा साफ करून घ्यायच्या, वरच्या शिळा काढून घ्यायच्या आणि असे तुकडे करून ठेवायचे. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे असेल त्या शेपमध्ये छोटे, लहान, मोठे तुम्ही येथे तुकडे करू शकता. अशा पद्धतीने आपल्या शेवग्याच्या शेंगा या साफसफाई करून झालेली आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर शेवग्याच्या शेंगा येथे मी 2 पाण्याने स्वच्छ अशा धुवून घेणार आहे, जेणेकरून काही माती वगैरे असेल तर ती निघून जाते. आणि याच्यामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवलेलं आहे आणि पाणी थोडंसं आहे ना वर 1 इंच वरती ठेवायचं, जेणेकरून या शेंगा छान अशा शिजतील. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि व्यवस्थित आता हे हाय फ्लेमवर या शेंगा आपण वाफवून घेणार आहोत. तुम्हाला वाटलं ना तर या स्टेजला तुम्ही मीठही ॲड करू शकतात, पण मी स्किप केलेलं आहे. तर येथे छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला आणि शेंगासुद्धा 20 ते 25% व्यवस्थित अशा या शिजल्या गेलेल्या आहे. आणखी 10 ते 15 मिनिटं आपण या शेंगा अशाच ठेवणार आहोत आणि व्यवस्थित येथे शिजवून घेणार आहोत. तर आपल्या शेंगा येथे व्यवस्थित 50% शिजल्या गेलेल्या आहे. जास्त आपल्याला येथे शिजवायच्या नाही आहे, लक्षात घ्या. तर मसाल्याचं साहित्य बघून घेऊया. 3 मोठे कांदे घेतलेले आहे, अर्धी वाटी इथे खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर कोथिंबीर, अद्रकचा तुकडा आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मित्रांनो, इथे कांदे थोडे जास्त प्रमाणात घ्यायचे आहे आणि खोबरंसुद्धा अर्ध्या वाटी घ्यायची आहे, जेणेकरून मसाला छान होतो. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक पूड करून ठेवलेली होती, ती शेंगदाण्याची चटणी आहे. ज्यांच्या तोंडाला चव नाही आहे त्यांच्यासाठी मी ही बनवलेली होती घरी. तर हिची रेसिपीसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्यांना अन्न गोड लागत नाही किंवा काही भाकर वगैरे खाऊ वाटत नाही त्यांच्या तोंडाची चव वाढवण्यासाठी ही मी चटणी घरी बनवलेली होती. तर एक दिवशी मी हिची रेसिपीसुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत आरामात खाऊ शकता आणि तोंडाची चव ही वाढू शकते. तर अशा पद्धतीने ही शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. चला तर आपल्या इथे 50% शेंगा या छान अशा शिजल्या गेलेल्या आहे आणि 50% शेंगा आपण मसाल्यात शिजवणार आहोत, जेणेकरून आपण ज्यावेळेस यांना मसाल्यात टाकणार ना तर याचे तुकडे पडणार नाही आणि शेंगा फुटणार नाही. त्यासाठी फक्त 50% आपल्याला या छान अशा शिजवून घ्यायच्या आहे. तर गॅसवर मी येथे तवा ठेवलेला आहे. आता कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे आणि खोबऱ्याच्या काप करून घेतलेले आहे. तर सुरुवातीला आपण येथे खोबरं भाजून घेऊया. तर आपल्याला खोबरं खूप जास्त लालसरही करायचं नाही आहे, मध्यम आपल्याला इथे लालसर ठेवायचं आहे, लक्षात घ्या. थोडंसं तेलाची 1 चमचा तेल इथे मी ॲड केलेलं आहे आणि छान असं आता हे होऊ देऊया.
खोबरं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तव्यामध्ये आपण कांदा ॲड करून घेणार आहोत. कांदा मी इथे उभा चिरून घेतलेला आहे आणि व्यवस्थित इथे आपण याला आता फ्राय करून घेणार आहोत. तर यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, ते सुद्धा कांद्यासोबत आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला जे हिरव्या मिरच्या कमी जास्त करायच्या असेल तर तुम्ही करू शकता. तुम्ही जेवढं तिखट खाता त्यानुसार तुम्ही इथे करू शकता. आता अशा पद्धतीने हा कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी 1 चमचा भरून तेल ॲड करून घेणार आहे आणि कांदा जास्त आपल्याला लालसरही होऊ द्यायचा नाही आहे, जास्त काळसरही होऊ द्यायचा नाही, एकदम मध्यम आपल्याला गुलाबी कलर याला भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हलकासा गुलाबी आणि हलकासा काळसर असा हा होऊ द्यायचा आहे. खूप जास्त काळाही होऊ द्यायचा नाही, लक्षात घ्या. आपल्याला शेवग्याच्या शेंगा कांद्याची एक फ्लेवर शेवग्याच्या शेंगांमध्ये उतरायला हवी, त्याच्यासाठी मी येथे कांदा असा थोडासा हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आपण कांदा कच्चाही टाकू शकलो असतो, पण तो फ्लेवर येत नाही भाजीला. तर अशा पद्धतीने हा कांदा आता मी फ्राय झालेला आहे, तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण ॲड करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम घट्टसर हा मसाला झालेला आहे. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त थिकही नाही, एकदम मीडियम पद्धतीने इथं जाडसर करून घेतलेला आहे. कढईमध्ये 3 पळी तेल ॲड केलेलं आहे आणि 1 चमचा जिरे ॲड केलेला आहे. मित्रांनो या भाजीला थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं, तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. तर आता आपलं जिरं छान असं तडतडलं गेलेलं आहे. यामध्ये मसाला ॲड करून घेऊया. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. तर मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित असा मसाला झालेला आहे. ज्या शेंगा आपण शिजवून ठेवलेल्या होत्या त्या ॲड करून घेऊया आणि एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशा या मिक्स करून घेऊया. तर शेंगा व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स झालेल्या आहे. आता या स्टेजला यामध्ये 1 चमचा भरून पाणी ॲड करूया, जेणेकरून हा मसाला खाली लागायला नको आणि तो जळायलाही नको. जेणेकरून आपण आता जे ॲडिशनल काही मसाले यामध्ये ॲड करणार आहोत तर त्याचा एक फ्लेवर सोडेल आणि मसालाही कुठे जळणार नाही. तर चवीपुरतं येथे मीठ ॲड केलेलं आहे आणि अर्धा चिमूटभर येथे मी हळद ॲड केलेली आहे. त्यानंतर मी येथे 2 चमचे कांदा लसूण मसाला ॲड करणार आहे. हा मार्केटला अवेलेबल होऊन जातो. 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मी येथे शेंगदाण्याची चटणी ॲड केलेली आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण मसाले यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे.
तर मसाले ॲड केल्यानंतर यामध्ये मी पुन्हा 2 चमचे पाणी ॲड करणार आहे, जेणेकरून तेलाचा पाण्याचा एक छान असा फ्लेवर तयार होतो. तर आपल्याला ही कोरडी भाजी करायची आहे, पण त्याआधी थोडं थोडं पाणी याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. तर कंप्लीट मी येथे अर्धी वाटी पाणी ॲड केलेलं आहे. आता हा मसाला व्यवस्थित येथे मी होऊ देणार आहे. तर आपल्याला 15 ते 20 मिनटं या स्टेजला स्लो गॅसवर भाजी होऊ द्यायची आहे आणि एक प्लेट झाकून घेणार आहे आणि थोडीशी हवा जायला जागा ठेवायची आहे, जेणेकरून वाफ बाहेर जाते आणि छान पद्धतीने ही भाजी होते. तर 15 मिनिटांनी मी ही प्लेट काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता भाजीने छान अशी तरी सोडलेली आहे आणि शेंगासुद्धा छान अशा वाफवल्या गेलेल्या आहे. तर यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे बाइंडिंग छान येते आणि मसालासुद्धा अतिशय चविष्ट होतो आणि भाजीची चव ही 2 पट वाढून जाते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, एक झाकण घ्यायचं, 15 मिनटं व्यवस्थित असं वाफेवर होऊ द्यायचं. 15 मिनिटानंतर मी तुम्हाला फायनल लुक दाखवते. अशा पद्धतीने आपला मसालेदार शेंगाची सुक्की भाजी झालेली आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत, खिचडीसोबत, कशाही सोबत तुम्ही या शेंगांची भाजी खाऊ शकता. इतकी चविष्ट ही शेवग्याच्या शेंगांची भाजी झालेली आहे. तुम्हाला ही शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट केल्याशिवाय जाऊ नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.